श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार घरात कोणती झाडे लावावी याविषयी जाणून घेणार आहोत. पहिलं, घरात मनी प्लांट लावणं खूप शुभ असतं. मनी प्लांट शुक्र ग्रहाचा घटक असून या झाडामुळे पती पत्नीचे संबंध मधुर राहतात. दुसरं, बांबूचे झाड शुभ मानले जाते. बांबूचे झाड सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तिसरं, दुर्व्याचे झाड घरात लावल्यामुळे संतान प्राप्ती होते. दुर्वा दररोज गणपतीला अर्पण करा, यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. चौथं, स्नेक प्लांटचे विशेष महत्त्व आहे. या प्लांटला स्टडी रूम, लिव्हिंग रूममध्ये लावल्याने यशाचा मार्ग खुला होतो, घरात भरभराटी येते. पाचवं, लाजाळूच्या झाडाचे खूप महत्त्व आहे. या झाडाला घरात लावल्याने आणि दररोज पाणी दिल्याने राहुदोष दूर होतो.